पीडितांवर लैंगिक अत्याचार करून तीन पीडित मुलींना डांबून ठेवल्याबाबतची माहिती स्नेहालयाच्या पूजा दहातोंड यांच्याकडून राहुरी, पोली राहुरी पोली पोलीस स्टेशनला प्राप्त झाल्याने राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी तात्काळ माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब अपर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाकचवरे साहेब उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जयरत्त भवर साहेब यांच्या मार्गदर्शनाने पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव पोलीस हेड कॉन्स्टेबल सुरज गायकवाड राहुल यादव शकूर सय्यद पोलीस कॉन्स्टेबल गणेश लिपणे प्रमोद ढाकणे अंकुश भोसले नदीम शेख महिला पोलीस कॉन्स्टेबल वंदना पवार मीना नाचन यांचं पथक नेमून सदर माहितीची शहाणिशा करणं कामी दवनगाव तालुका राहुरी येथे गेले असता सदर ठिकाणी तीन अल्पवयीन पीडिता मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन पीडितेने दिलेल्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर गुन्ह्याचा तपासात आरोपी बजरंग कारभारी साळुंखे शीतल बजरंग साळुंखे दोघे राहणार दवणगाव यांना अटक करण्यात आली होती अटकेदरम्यान गुन्ह्यात पाहिजे असलेला आरोपी निलेश जगन्नाथ सारंगधर याच्याबाबत आरोपीकडे तपास करत असताना त्याचा आरोपी बजरंग गारभारी साळुंखे व त्याच्या पत्नीने खून करून त्याचे प्रेत घराशेजारील शेतात पुरून ठेवल्याचं उघड झालं पोलिस पथकाच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल उडान प्रकल्प संचलित स्नेहाला अहिल्यानगर येथील श्री हनीफ शेख ॲडव्होकेट बागेश्री दरंडीकर माणक श्री प्रवीण श्याम कदम श्री शाहिद शेख कुमार पूजा संभाजी दहतोंडे श्री विनायक महाले यांनी राहुरी पोलीस स्टेशनच्या पोलीस पथकाचा व सौ प्रयागताई लोंढे सरपंच शेंडी शारदा ब्राह्मणे अशा आढाव अंगणवाडी सेविका शेंडी यांचा माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जयदत्त भवर साहेब यांच्या हस्ते मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला दीपक साळवेसह न्यूज फोर्टीन राहुरी हे प्रत्येकाची जबाबदारी आहे प्रत्येकाचे काही कर्तव्य आहेत त्याचा हा भाग आहे सामाजिक जाणीव म्हणून हे केलं पाहिजे आमचं हे कायदेशीर कर्तव्य आहे परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन प्रत्येक नागरिकाचं हे कर्तव्य आहे की असं कोणी संकटात असेल आपल्या समोर असा कोणताही काही प्रकार दिसून येत असेल तर तात्काळ संबंधित एजन्सीला माहिती कळवावी संबंधित एजन्सी कोणती

संस्थेच्या वतीनं आणि पोलीस आणि इतर सामाजिक जाणीव असलेली काही आपण मंडळी यांच्या संयुक्त कारवाईने याच्यामध्ये दुसरं एक प्रकरण समोर आलं मर्डरचा तोही याच्यातूनच उघड झाला तो पुन्हा कसाच उघड झाला नसता कारण की त्यातील जो मयता आहे त्याचं रेकॉर्ड नाही कोणती मिसिंग दाखल नाही त्याला आई वडील नाही पत्नी पण सोडून गेलेली असं समजते त्याच्यामुळे त्याच्याबद्दल तक्रार करणारं कोणीही नव्हतं या प्रकरणाच्या अनुषंगाने अटक असलेल्या आरोपीने कबुली दिली की त्याने काही दिवसापूर्वी खून केलेला आहे ते पण आता बॉडी रिकवर झाली